संगणकीय त्रुटीमुळे ग्राहकांना रेशन मिळाले नाही. मागील जुलै महिन्यातील रेशन ऑगस्ट महिन्यात मिळावे या मागणीचे निवेदन करवीर तालुका शिवसेनेच्या वतीने जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांना निवेदन देण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यातील कोणताही ग्राहक रेशनपासून वंचित राहू नये बाबत प्रत्येक रेशन दुकानदाराकडून माहिती घ्यावी अशी मागणीही करण्यात आली.
करवीर शिवसेना आणि जिल्ह्यातील सगळे पदाधिकारी शिवसेनेच्या वतीने आम्ही आज जिल्हा पुरवठा अधिकारी चव्हाण मॅडम यांना भेटलो. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुराचं पाणी आल्यामुळे बरेच गावाचा संपर्क तुटलेला आहे आणि काही ठिकाणी ज्या महामार्गाला कामावरही लोक जातात त्या ठिकाणी पाणी आल्यामुळे लोकही कामाला जाऊ शकलेले नाहीत आणि गेल्या महिन्यातील जुलै महिन्यातील धान्य त्यांना मिळालेलं नाही. म्हणजे ज्या सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम सांगत 15 तारखेपासून लोकांना धान्य मिळालेलं नाही. मग आमची एक मागणी होती की ऑगस्ट महिन्यामध्ये, जुलै महिन्यातलं संपूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये रेशन गोरगरिबांना मिळावं ही मागणी घेऊन आम्ही आज मॅडमकडे आलो होतो. मॅडमने सांगितलं की 100% आम्हीसुद्धा मंत्रालयाशी संपर्कात आहे आणि लोकांना ऑगस्ट महिन्यात लोकांना संपूर्ण धान्य मिळणार जुलै महिन्याचं, हे असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. वंचित कोण राहू नये ही भूमिका घेऊन आम्ही आज मॅडमकडे आलो होतो आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं की 100% लोकांना धान्य मिळणार.